नमस्कार मंडळी, मी लाईव्ह टुडे मराठीमध्ये सर्वांचं स्वागत करतो. gadhinglaj नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण पाहतोय, राज्यातील जे काही मंत्री आहेत ते गडहिंग्लजला गडहिंग्लजच्या सत्तेसाठी येऊ पाहत आहेत आणि वेगवेगळे आश्वासने देत आहेत. gadhinglaj नगरपालिकेची त्या अनुषंगाने रणधुमाळी उडालेली आहे. वेगवेगळ्या राजकीय पक्ष हे आपापल्या पद्धतीने प्रचाराची रान उठवत आहेत, रणधुमाळी उठवत आहेत. आणि आपण आता पाहू शकतोय, गेली दोन दिवस मंत्री हसन मुश्रीफ हे गडहिंग्लजच्या दौऱ्यावर आले असताना विविध कार्यकर्त्यांशी, विविध संघटनेशी, याशिवाय विविध धर्माच्या, विविध जातीतील लोकांना भेटण्याचा प्रयत्न करत आहेत, आपल्या पक्षाची विचारधारा सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. तर स्वतः मंत्री हसन मुश्रीफ आहेत. kagal vidhansabha मतदारसंघामध्ये हा विशेष करून gadhinglaj शहर येतं आणि या शहराच्या प्रगतीच्या, विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांचा नेहमीच प्रयत्न असतो. आणि यंदाच्या नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांनी राष्ट्रवादीचं पॅनेल इथे रिंगणामध्ये उतरलेलं आहे. तर मुश्रीफ साहेब आहेत आपल्यासोबत. साहेब नमस्ते, आपलं लाईव्ह टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर आपण पाहतोय, गेल्या पंधरा दिवसापासून या नगरपालिकेच्या अनुषंगाने रणधुमाळी उडालेली आहे आणि आपण गेल्या दोन तीन दिवसापासून gadhinglaj दौऱ्यावर आहात. कसा प्रतिसाद आहे, काय वातावरण आहे? राष्ट्रवादीचं पॅनेल हे निवडणूक रिंगणात आहे.
नाही, या वेळेला मी अनेक निवडणुकीमध्ये सहभाग घेतलेला आहे gadhinglaj शहराच्या, परंतु यावेळची निवडणूक ही आगळी वेगळी आहे आणि राष्ट्रवादीच्या मागं भक्कमपणानं कार्यकर्त्यांची फळी उभी असलेलं चित्र मला बघायला मिळतंय. कारण जनतेचा ज्या पक्षावर विश्वास ठेवून त्यांनी सत्ता दिली होती त्या जनतेचा भ्रमनिरास झालेला आहे. शहराचा कोणताही विकास झालेला नाही. वास्तविक gadhinglaj शहर हे kolhapur जिल्ह्याचं उपजिल्ह्याचं ठिकाण आहे. वास्तविक अनेक वर्ष ज्या पक्षाला आपण सत्ता दिली त्यांची ना केंद्रात सत्ता होती ना राज्यात सत्ता होती, त्यामुळे कसल्याही प्रकारचं त्यांना काम करता आलं नाही. फक्त थैलीशाहीचं काम त्यांनी या आपल्या कार्यकाळामध्ये केलं आणि अनेक मूलभूत प्रश्न हे जसे तसे राहिलेले आहेत. उदाहरणार्थ अनेक कॉलनीमध्ये रस्ते नाहीत, गटर्स नाहीत, सांडपाणी एकेकांच्या घरासमोर चार चार पाच पाच वर्ष थांबलेलं आहे, घनकचऱ्याचे ढीगच्या ढीग उभे राहिलेले आहेत, पाण्याचं प्रदूषण वाढलेलं आहे आणि रस्त्याचा घाण, त्यानंतर या रस्त्याचं पर्यावरण, संपूर्ण हे चित्र हे विदारक आहे. आणि मला सुदैवानं संधी मिळाली, साडे साडेचार वर्षामध्ये प्रशासकीय कारकीर्द सुरू झाली. या राज्याचा मंत्री आणि या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मला जवळजवळ शंभर सव्वाशे कोटीचा निधी आणता आला आणि या निधीच्या माध्यमातून जवळजवळ छप्पन कोटीची पाणी पुरवठा योजना आपण चांगल्या प्रकारे कार्यान्वित करण्याचा प्रयत्न केला. आणि यामधून जे रस्ते आज शहरामध्ये दिसत आहेत चांगले, मला वाटते माझ्या या निधीमधून माझ्या प्रयत्नामुळं झाल्याचं चित्र आपल्यासमोर येईल.
आपल्याला हिंदू समाजाची स्मशानभूमी असेल, पण ते उत्कृष्ट स्मशानभूमी उभी करण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. त्यानंतर लिंगायत समाजाच्या प्र स्मशानभूमीला निधी देण्याचा प्रयत्न, नंतर मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानला निधी देण्याचा प्रयत्न, बेलबागेसह सर्व देवालयांचं पुनर्जीवन पुनर्जन करण्याचं काम, जीर्णोद्धार करण्याचं काम आणि हे भाग्य मला लाभलेलं आहे. म्हणून अनेक छोटी मोठी जी कामं ही करता आली, परंतु हे मोठे प्रश्न जे समस्या आहेत हे अनेक वर्ष सत्ता भोगल्याने इकडे लक्ष दिलं नाही. हे खरं या शहराचं एक संकट आहे
काय वाटतंय आता साहेब, राष्ट्रवादी एकंदरीतच आपण तुम्ही जसं बोलताय की प्रशासक काळामध्ये आपण खूप चांगलं काम केलेलं आहे, सर्वसामान्यापर्यंत प्रश्न जनतेच्या समोर आहे, तर सर्वसामान्यांना शासनाच्या ज्या योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे तुमच्या कार्यकर्त्यांनी इथलं काम केलेलं आहे.
आणि ते जनतेच्या समोर आहे.
काय वाटते, तुम्ही दोन तीन दिवस फिरलाय, कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय, कसा प्रतिसाद वाटतोय आता?
नाही, माझा जो कोणत्याही निवडणुकीमध्ये अजेंडा आहे किंवा आज मी सहा वेळा सलग निवडून येणं, राज्याच्या मंत्रिमंडळात परमेश्वराच्या कृपेनं जनतेच्या आशीर्वादानं बावीस वर्ष राहणं, हे फक्त विकास कामावर झालं नाही. विकास कामं ही करावीच लागतात, परंतु ज्या योजना आहे सरकारच्या त्या गोरगरिबांच्या झोपडीपर्यंत पोहोचवणं, त्याच्या चुलीपर्यंत पेटण्याचं काम मी आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी अतिशय प्रामाणिक आणि तळमळीनं केलेलं आहे. या मी या विभागाचा आमदार होण्यापूर्वी या ठिकाणी पिवळ्या कार्डावर मोफत धान्य मिळत नव्हतं, अनेकांना पिवळी कार्ड मिळाली नाही दारिद्र्यरेषेखालची. या ठिकाणी संजय गांधी निराधारच्या पेन्शन्स होत नव्हत्या, विधवा परित्यक्त्या पासष्ट वर्षाचे वरचे आई वडील, दिव्यांग लोकांना दिलासा देण्याचा प्रयत्न या माध्यमातून आम्ही केला. बांधकाम कामगाराच्या निमित्ताने कामगारांच्या जीवनात कोर्ट कल्याण करणाऱ्या योजना आपण आणल्या आणि विधी न्याय खात्याचा मंत्री म्हणून गोरगरिबांची मोफत ऑपरेशन उपचार करण्यामध्ये देशभर मला प्रसिद्धी मिळाली आणि ते भाग्य मला लाभलं. आणि म्हणून गरिबांची सेवा ईश्वर सेवा मानून मी आणि आमचे कार्यकर्ते या gadhinglaj शहरामध्ये काम करतायत. आता ही वेळ आलेली आहे जनतेला gadhinglaj शहराच्या की त्याची पोचपावती देण्याची. ज्यांच्याकडे अनेक वर्ष सत्ता होती, आपण म्हणतोय की बाबा भाकरी का करपते, भाकरी परतली नाही म्हणून. आता ही परि परतण्याची आणि परिवर्तन करण्याची एक अचूक वेळ आता ही जनतेला आलेली आहे. मला वाटते दोन तारखेला कसल्याही परिस्थितीत आमच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पॅनेलला हे घड्याळ चिन्ह आहे, त्याला प्रचंड मताने निवडून द्यावं अशी माझी विनंती आहे. सगळे उमेदवार प्रभागाचे अतिशय चांगले आहेत. विशेषतः नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत श्रीयुत महेश तुर्बत मठ साहेब, हा आध्यात्मिक, त्यानंतर प्रामाणिक, धार्मिक आणि निर्व्यसनी, निर्व्यसनी अंडरलाईन असा उमेदवार एक चांगला या शहराला लाभलेला आहे. त्यांनी आपल्या ते आजपर्यंत सामाजिक कामात होते, ते काय राजकारणात कधी आले नाहीत. सामाजिक कामामध्ये पर्यावरण, झाडे लावा झाडे जगवा हे काम त्यांनी केलेलं आहे. ज्यावेळी या शहरामध्ये रक्त कोण देत नव्हतं तेव्हा रक्तपेढी चालवण्याचं, बँक चालवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. जी औषधं आपण खात नाही आणि मध्ये सोडून देतो त्या औषधाचा पुनर्वापर करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. अशी छोटी मोठी माणसं काम करणारा माणूस, पर्यावरणाच्या दृष्टीने काम करणारा माणूस जर संधी मिळाली तर किती काम मोठं उभं करू शकतो हे तुर्बत मठ साहेब नक्की दाखवून देतील. मला एका गोष्टीवर विश्वास आहे की आमचं हे पॅनेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आणि नगराध्यक्ष साहेब अतिशय प्रामाणिकपणानं, पारदर्शीपणानं हा गणिताचा कारभार करतील आणि जनतेचा विश्वास संपादन करतील.
या आधी सुद्धा आपण पाहिलेलं आहे की gadhinglaj नगरपालिकेची निवडणूक असू देत, विधानसभा असू दे किंवा लोकसभा असू देत, आमने सामने हे जनता दल आणि राष्ट्रवादी अशीच कायम चुरस राहिलेली आहे. पण यंदाच्या या निवडणुकीच्या अनुषंगाने जर पाहिलं तर जनता दलासोबत सत्तेत असणारे म्हणजे तुमच्या बरोबर असणारे सत्तेत असणारे पक्ष हे काही जनता दलाशी मिळ-, मिळालेले आहेत. मग शिवसेना असेल, भाजप असेल, तुम्हाला एकंदरीत घेरण्याचा प्रयत्न चालू आहे, कसे पाहताय?
नाही बघा, घेरणं बिरणं असं काही असत नाही राजकारणामध्ये. सत्तेसाठी सोयरीक केलेली ही मंडळी आहे आणि आम्ही एकाकी जरी असलो तरी सुद्धा अतिशय आत्मविश्वासाने आम्ही जाऊ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं काम करून जनतेपुढे जातोय. म्हणजे आम्ही आमच्या विरुद्ध सगळ्यांना एकत्र यावं लागते. यामध्ये आम्ही किती मोठं काम केलं असेल ते बघा, लोकांचा विश्वास किती असेल. किंवा राष्ट्रवादीला हरवायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र झालं पाहिजे अशी भूमिका घेऊन जर लढत असतील तर त्यांच्यात एकमेकात मेळ लागेल काय, त्यांच्यात सहयोग होईल काय, समन्वय होईल काय आणि शहराचा पुन्हा बट्ट्याबोळ होईल. म्हणून आता जे साडेचार वर्षात काम केलेलं आहे, जी संधी लोकांनी दिलेली आहे ती संधी लोकांनी बघितलेली आहे. मला विश्वास आहे gadhinglaj शहराच्या जनतेवर की प्रचंड मताने आमचं हे राष्ट्रवादीचं लोक निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
चंद्रकांतदादा पाटील जे की दौऱ्यावर आलेले होते महायुतीच्या प्रचाराच्या अनुषंगाने, आज त्यांनी घोषणा केलेली आहे की भाजप हे केंद्रात आहे, राज्यात आहे आणि आज गडहिंग्लजमध्येही या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने लोक आपल्याला निवडून येतील आणि आपण स-, गडहिंग्लजमध्ये सत्तेत येऊ.
भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार नाही या ठिकाणी, त्यांचा मित्र पक्षाचा आहे. त्यामुळं स्वतःचं मूल आणि थोडं सवतीचं याच्यामध्ये फरक असतोच. त्यामुळं आम्ही सुद्धा सत्तेत आहोत.
आणि अर्थमंत्री ज्या तिजोरीच्या चाव्या ज्या असतात त्या आमच्याकडे आहेत. मालक असतील ते, चाव्या आमच्याकडे आहेत.
त्यांना तेच उद्देशून बोलायचं होतं. आज तुम्ही कायम भाषणात वगैरे सांगताय किंवा गडहिंग्लजकरांना आव्हान करताय की सत्तेच्या चाव्या आमच्याकडे आहेत, पण तिजोरीच्या सत्तेच्या चाव्या ज्या आपल्याकडे आहेत, पण मालक आपल्याकडे आहे असं दादांनी सांगितलेलं आहे.
मी असं कधी आज म्हटलेलं नाही. आम्हाला संधी मिळाली तर निधी आम्ही आणू, खेचून आणू, ही धमक आमच्या अंगामध्ये असं आम्ही सांगतो.
महायुतीच्या प्रचार कार्याचं देखील उद्घाटन झालं. आमदार शिवाजीराव पाटील त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. त्यावेळी देखील त्यांनी सांगितले की एक हजार कोटीचा राज्याकडून आपण निधी आणून गडहिंग्लजचा कायापालट करू, याशिवाय म्हाडाची घरं इथे आपण उपलब्ध करून देऊ, म्हाडाच्या माध्यमातून तीन हजार लोकांना घरं देऊ वगैरे अशी खूप काही आश्वासन दिलेले आहेत. त्यांच्याबद्दल काय वाटतं आपल्याला?
नाही, आमदार शिवाजीराव पाटील साहेबांचा ते आमच्यावर नवीनच आता आमदार झालेले आहेत. chandgad विधानसभेचे ते आमदार आहेत, chandgad gadhinglaj. शहराचे प्रश्न त्यांना कदाचित माहिती असावेत का नसावेत मला शंका आहे. कारण म्हाडाच्या योजनेमध्ये पैसे देऊन घर घ्यावे लागतात आणि आम्ही जी योजना करणार आहे आणि ज्याच्यावर आता डी पी प्लॅनमध्ये आम्ही आरक्षण टाकलं आहे सरकारी जागेवर, त्यामुळे तीन हजार घरं आम्ही दहा हजार रुपयेमध्ये लोकांना द्यावी. ती सरकारची I H S D पीची प्रधानमंत्री आवास योजनेची आम्ही योजना आम्ही राबवणार आहोत. आणि हजार कोटी रुपये ते देत आहेत तर मला मनापासून त्याचं अभिनंदन आहे. हजार कोटी रुपये आणून दे द्यावेत, त्यांची हत्तीवर निवडणूक काढू आम्ही.
काय वाटते तेथील मुख्यमंत्र्यांच्या आता येत्या तीस तारखेला मुख्यमंत्री chandgad दौऱ्यावर येणार आहेत, त्यावेळी क्लिअर स्पष्ट म्हणजे त्यांच्यासमोर भूमिका स्पष्ट होईल असं बोल.
नाही, आता हे बघा, आता आचारसंहितेत काय निधी कोणाला देता येत नाही, आश्वासनं द्यायची असतात. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय येत आहेत, त्यांचं आपण स्वागतच करू. परंतु एक गोष्ट लक्षात पाहिजे की वीस वर्ष या विभागाचा मी आमदार आहे, बावीस वर्ष राज्याच्या मंत्रिमंडळात आहे. मला प्रश्नांची जाणीव जास्त असणार काय बाहेरच्या माणसाला असणार, आणि म्हणून मला बारीक सारीक सगळे प्रश्न माहिती आहेत. ते बरोबर नेमकेपणाने मी करेन आणि ते मी सोडवेन.
साहेब, kagalमध्ये जी समरजित घाटगे आणि आपली जी युती झाली त्या अनुषंगाने gadhinglajमध्ये तसं काय समरजित घाटगेंचं सहकार्य मिळेल किंवा ते gadhinglajच्या राजकारणात येऊ पाहतात?
नाही, आता gadhinglaj शहरामध्ये त्यांची भूमिका काय मला माहिती नाही, कारण मी काय त्यांना विचारलं नाही. परंतु मुरगुड आणि kagal नगरपालिकेला त्यांनी पाठिंबा दिला. आम्ही दोघं एकत्र आम्ही प्रचार करतोय.
गडहिंग्लजमध्ये पण त्यांचा गट आहे आणि अद्याप ते कार्यरत नाही आहेत, त्यांचे कार्यकर्ते सुद्धा कार्यरत नाहीत, ना इकडे आहेत ना तिकडे आहेत. काही कार्यकर्ते महायुतीमध्ये गेले पण बाकीचे कार्यकर्ते अजून दोन्ही पक्षाकडे म्हणजे
तुम्ही त्यांनाच हा प्रश्न विचारला बरा.
काय वाटते साहेब, एकंदरीत आपण पाहिलं तर जनता दलावर वारंवार आपली टीका होताना दिसते. जनता दलाबाबत आता काय वाटते तुम्हाला नेमकं? जनता दलाकडे फक्त आता सहा की आठ सीटा फक्त दिले तिने, एकेकाळी पूर्णच्या पूर्ण पॅनेल उभा करायची जनता दल.
आता यावरूनच लक्षात आलं पाहिजे की नगरपालिकेची निवडणूक आपण स्वतंत्रपणाने लढवू शकत नाही, म्हणून अनेकांचे उमरे त्यांना झिजवावे लागले, अनेक पक्षांचं सहकार्य मागायला लागलं. यावरून हा पक्ष किती कमकुवत झालेला आहे याचं एक चित्र विदारक या gadhinglaj शहराच्या नजरेला आलेलं आहे. म्हणून एखाद्या पक्षाची ज्यावेळा अशी स्थिती होते त्यावेळी जनता त्याच्यावर राहत नाही. जनतेला वाटतं हे आता संरक्षण आमचं करू शकणार नाहीत, त्यामुळे जन कोणाचं संरक्षण करू शकेल, विकास काम करू शकेल त्याला जनता प्राधान्य देते.
या gadhinglaj शहराचा तुम्हाला खूप मोठा अभ्यास आहे, त्या अनुषंगाने काय अजेंडा ठेवलाय तुम्ही, कोणकोणती प्रामुख्याने अजेंड्यावर येतील अशी विकास कामे आहेत आपली?
आता आमचा वचननामा तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, अनेक भाषणामध्ये सांगतोय आपण कशाला प्राधान्य देणार आहोत. आपण देणार आहोत गोरगरिबांच्या घरकुलाला, आपण प्राधान्य देणार आहोत अंडर ग्राउंड ड्रेनेजला, आपण प्राधान्य देणार आहोत घन कचऱ्याचा जे ढो डोंगर उभारलेले आहेत तो डोंगर नाहीसा करणं आणि चांगल्या दृष्टीनं अनेक त्या घन कचऱ्यावर प्रयोग करणारे प्रकल्प आणले. तरुण मुलांच्या हाताला काम देण्यासाठी एम I D सीमध्ये अनेक कारखाने येत आहेत, त्या ठिकाणी अनेक मोठे कारखाने आणणं, काम देणं, हे सगळे अजेंडा घेऊन आम्ही निवडणुकीला उभारणार आहोत.
गडहिंग्लजकरांच्या दृष्टिकोनातून जे काही विकास कामं जी आहेत ही विकास कामं होताना दिसत आहेत. प्रामुख्याने आता जो तुम्ही बोलला की एम I D C मध्ये उद्योगधंदे आणि बेरोजगारीचा खूप मोठा इथे प्रश्न आहे, त्या अनुषंगाने काय सांगाल?
ते सांगितलं ना, एम I D सीमध्ये उभारणं, दुसरा प्रकल्प काढणं. मला शासकीय महाविद्यालय काढायचं होतं, दंत महाविद्यालय डेंटल, तर त्यालाही जमीन मला मिळाली नाही, त्यासाठी मी आता प्रयत्न करतोय. मला अनेक स्वप्न आहेत आता इथं या ठिकाणी. नगरपालिका ताब्यात नसल्यामुळं अनेक असे प्रश्न आपल्याला हातावेगळे करता आले नाही.
साहेब, तुम्ही भाषणामध्ये सातत्यानं सांगत आहात की पूर्ण सत्ता बावीस आणि एक नगराध्यक्ष, पूर्ण सत्ता द्या. नेमकं सत्ता दिल्यानंतर काय होईल वाटते तुम्हाला?
मी काय सांगितलं की एक संधी आणि एक सत्ता द्या आणि बघा की हा gadhinglaj शहराचा कसा स्वर्ग करतो.
निवडणुकीच्या अनुषंगाने आपण गडहिंग्लजकरांना काय आश्वासित करताय? राष्ट्रवादीचं पूर्ण पॅनेल तुमचं निवडणुकीच्या रिंगणात आहे.
या निवडणुकीत gadhinglaj शहराला माझी नम्र आणि कळकळीची विनंती आहे मतदारांना की यावेळेला त्यांनी परिवर्तन करावं. भाकरी परतली नाही तर करपते. gadhinglaj शहराच्या विकासाची भाकरी ही करपलेली आहे, ती यावेळेला परतली पाहिजे आणि पूर्णपणानं सत्ता एक संधी द्या असं मी आवाहन त्यांना करेन.
तर आपण पाहिलं की राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आज आपल्यासोबत होते आणि त्यांनी गडहिंग्लजकरांना आवाहन केलेलं आहे की भाकरी नाही परतली तर ती करत, एक संधी द्या, गडहिंग्लजचं स्वर्ग होईल असं त्यांनी आज गडहिंग्लजकरांना आवाहन केलेलं आहे. गडहिंग्लजहून live today marathi Nitin more.